महाकालेश्वर कावड मंडळाची बोरखेडी ते लोणार पदयात्रा प्रारंभ. रिसोड तालुक्यातील बोरखेडी येथील जय श्री महाकालेश्वर मंडळ यांची कावड यात्रा दिनांक बावीस ऑगस्टला बोरखेडी येथून निघाली असून लोणार सरोवर येथे जाणार आहे. यामध्ये अनेक नवतरुण सहभागी होऊन श्रावण महिन्यात हे महाकालेश्वर कावड मंडळ दरवर्षी अनेक तीर्थक्षेत्रावर तीर्थ आणण्यासाठी जात असते. त्यावर्षी त्याप्रमाणे याही वर्षी सुद्धा बोरखेडी ते लोणार या पदयात्रेत ही नवतरुण मंडळी बोरखेडी येथून निघाली असून जागतिक लोणार सरोवर येथे जाऊन परत बोरखेडी येथे लोणार येथील धारेचे तीर्थ घेऊन परतणार असल्याची बातमी आमच्या सूत्रांकडून मिळालेली आहे. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.